हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही? I hope सगळे मजेत असाल. तर सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज आहे माझ्या मुलाचा open day, तर जायचं आहे बघायला साडेदहाला. तर बघूया काय लिहिलं आहे पेपरमध्ये. तसं आपण मस्तीच करत राहतो, त्याला मस्ती करायला खूप आवडतं. आणि अभ्यास बघूया काय लिहिलं आहे काय नाही. आता जायचं साडेदहा वाजता स्कूलमध्ये, तर तुम्हाला ते व्हिडिओ दाखवते. तर मी सगळं आता काम आवरते, फ्रेश होते, तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवते. चला तर मी आता रेडी झाली, आता स्कूलमध्ये जाते open day बघायला. आणि ज्याचा open day तो बघा, नाही बघा ह्याचा open day, ह्याला काहीच पडली नाही ओपन डेचं आणि झोपलंय. Open day बघायला चालली, जाऊ का? हां, टीचर काय बोलली तर? ऐ चला तर मग जातो स्कूलमध्ये. तो आता आम्ही चाललोय स्कूलमध्ये, बघूया आता काय दिवे लावले. सो मी घरी आली आता open day बघून, पण ओपन डेवाला अजून झोपलाच आहे. हर्षू, हर्षित, हर्षू, हर्षा, अरे मी open day बघून आयो. अरे मी तुझ्या open day बघितला. Open day, open day आली बघून, पण आहेत थोडे मार्क काढलेत. तो थोडा तेव्हा आजारी होता एक्झामच्या टायमाला, आणि टीचर काय बोलली फक्त लक्ष द्या, मस्ती करतो स्कूलमध्ये पण मस्ती करतो आणि घरात पण मस्ती करतो. बघू आता, आताशी सुरुवात आहे त्याची, लहान आहे अजून, ज्युनियरमध्येच आहे. आता तर त्याची सुरुवात झाली आहे अभ्यासाची. केला तसा त्याने अभ्यास, करतो तो घरात, पण मस्ती पण तेवढीच त्याला लागते. टीचर बोलली फक्त लक्ष द्या बस. हा बघा झोपेतून उठला, आम्ही open day बघून पण आलो. बबड्या बघू आता. तर तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.